नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघू शकता आता आपण आपल्या घरच्या शेतामध्ये आपण शेळ्या सोडलेल्या आहेत. तर बघा आजचा व्हिडिओच असा आहे की आपले ज्या दोन तीन दिवस झालं ज्या शेळीवरती ट्रीटमेंट चालू होती, म्हणजे मी सांगितलेलं होतं तुम्हाला की शेळीनं असं गहू आणि सोयाबीन वगैरे खुराक जास्त प्रमाणात खाल्लेला आहे, तर ती शेळी मेलेली आहे आता. कारण बघा शेळीपालनामध्ये थोडासा जरी निष्काळजीपणा जरी झाला तर असं नुकसान होत असते. म्हणजे पंधरा ते वीस हजाराचं नुकसान शंभर टक्के होणार. म्हणजे बघा बरोबर ज्या दिवशी पंधरा म्हणजे आपलं पाचवा महिना लागला त्याच दिवशी शेळी मेली. म्हणजे सांगायचा उद्देश असाच आहे की बघ काय झालं, ज्यावेळेस सकाळी खुराक ठेवलेला होता त्यावेळेस ती शेळी व्यवस्थित खुराक खाऊन घेतली, पण मी बाहेर गेल्याच्या नंतर काय झालं ते अजून थोडंसं म्हणजे ती सुटली शेळी आणि सुटून पूर्ण खुराक खाऊन घेतली. आणि त्याच वेळेस ते आपलं खुराकाचं म्हणजे पोतंसुद्धा बांधलेलं नव्हतं, ते सुटलेलं होतं. त्याच्यामुळे ती शेळी पोट भरून खुराक खाऊन घेतली आणि पाणीसुद्धा एकदम पोट भरून पिली. म्हणजे इतका खुराक खाल्ला तिने की म्हणजे चक पोट भरून, म्हणजे आपण म्हणतो असतो ना एक दीड दोन किलोपर्यंत खुराक खाल्ला तिनं. आणि ते पण गहू आणि सोयाबीन, जे गहू आणि सोयाबीन कसं आहे प्रमाणामध्ये दिलं तरच चांगलं असते, नाही दिलं कार्यक्रम होते. बघा तर काय झालं, डॉक्टर वगैरे आले, म्हणजे पूर्ण पॅरालॅक्सपासून मग टायरेल आपलं कोलियल किंवा बऱ्याच काही ट्रीटमेंट केल्या, तर ही शेळी काय वाचली नाही. कारण दोन दिवस ट्रीटमेंट केली त्याच्यावरती आणि इंजेक्शन्स वगैरे दिले शेवटपर्यंत, म्हणजे स्टेप बाय स्टेप दोन तीन वेळेस ट्रीटमेंट केल्या, पण शेळी बघा शेवटपर्यंत काय वाचलेली नाही. कारण ज्यावेळेस तिनं मी तिला बघितलं पूर्ण संपूर्ण खुराक खाल्ला होता तिनं, त्याच वेळेस मला लक्षात आलेलं होतं की शेळी आता शक्यतो म्हणजे कमी शक्यता आहे तिची वाचण्याची शेळीची. तर मला सांगायचा उद्देश असाच आहे की अशा चुका फार्ममध्ये होऊ देऊ नका, कारण होत असतात चुका, तो विषय वेगळा आहे. कारण बघा हा फर्स्ट टाईम झालेला आहे माझ्याकडून, कारण आतापर्यंत असं कधीच झालेलं नव्हतं माझ्या फार्मवरती पोट फुगून शेळी मेलेली असं अशी. कारण असे प्रॉब्लेम शक्यतो आता जे काही डॉक्टर इंजेक्शन्स वगैरे दिले शेळीसाठी, कारण की टेम्परेचर वगैरे वाढलं होतं तिचं, एकशे सहा पॉईंट पाच असं झालं होतं. त्याच्यामुळं जे काही डॉक्टरांनी सांगितले ते पूर्ण अवेलेबल असतानासुद्धा प्रत्येक इंजेक्शन, प्रत्येक मेलोनेक्स प्लस इंजेक्शन, मेनो मेलोनेक्स प्लस टॅबलेट, स्टेकलिन गोळी, इव्हिल किंवा आपलं आयसोफ्लूड आणि मॅक्सल, प प्रत्येक प्रत्येक इंजेक्शन आपल्या फार्मवरती अवेलेबल असताना सुद्धा शेळी वाचवता आली नाही. म्हणून सांगायचा उद्देश एकच आहे की शेळी जास्तीत जास्त खुराक खाल्ल्याच्या नंतर पाणी अजिबात पाजू पाजू नका, कसल्याही परिस्थितीत पाणी पाजू नका तिला. आणि बघा चान्सेस कमी म्हणजे एकदा पाणी पिली शेळी पोट भरून शेळीचा कार्यक्रम झाला म्हणून समजा तुम्ही, कारण कमी शक्यता आहे वाचण्याची शेळी. कारण बघा एक दीड हजार रुपये खर्च करून सुद्धा शेळी वाचलेली नाही ती. पण ठीक आहे, तरी पण आता नुकसान म्हणजे इथून पुढं उत्पन्न भेटलं असतं तिचं. कारण ज्यावेळेस घेतली होती त्यावेळेस पाट आणि बोकड होते खाली. आता पाट काय चार महिन्याची गाभण आहे आणि बोकड पण आठ ते नऊ हजारला विक्री होतो आता आपला.
पण विषय तो आता इथून पुढं चांगलं त्या शेळीचं म्हणजे वेत जबरदस्त झालं होतं की नाही, कारण दुब दिवाळीपर्यंत वीस ते पंचवीस हजारचा आपण विक्री केली असती पिल्लांची. पण ठीक आहे, कारण बघा व्यवस्थित शेळ्यांची काळजी घेत चला. कारण बऱ्या बऱ्याचदा काय होते, बऱ्याच जणांचा मेडिसिन बॉक्स जो असतो तो व्यवस्थित हाईटवरती नसतो, त्याच्यामुळे पिल्लं वगैरे तिथं जातात. काहीतरी मिनरल मिक्सचर वगैरे खाणं, मीठ खाणं किंवा खुराक खाणं, हे अशा अडचणी शंभर टक्के होतात. बऱ्याच जणांच्या शेळ्या, बऱ्याच जणांची पिल्लं खांडच्या खांड मरून पडलेले आहेत, अनेक उदाहरणं. त्याच्यामुळं मला सांगायचं हेच आहे की बघा, शेळी एकतर असले टेम्परेचर जबरदस्त आणि अंगामध्ये ताप एकशे सहा आणि त्याच्यातून अहो दोन दिवस शेळीनं काहीच खाल्लेलं नव्हतं आणि इंजेक्शन पण दिलेले होते. मग अशा ह्याच्यातून शेळी अजिबात वाचणारच नव्हती ती. पण तरी पण शेवटपर्यंत आपण प्रयत्न केले, पण शेळी काय वाचली नाही. तर ठीक आहे, मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की व्यवस्थित काळजी घेत चला, कारण माणूस अनुभवातून शिकत असतो. कारण बघा आता जिथं आपण खुराक ठेवत असतो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण खुरड्यामध्ये खुराक ठेवत असतो व्यवस्थित, त्याचं म्हणजे दरवाजा वगैरे लावून. पण योगायोग असं झालं की ते सर्व गोष्टी होऊन गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये. तरी काही अडचण नाही, कारण आता पुढच्या म्हणजे त्या दहा ते पंधरा दिवसामध्ये एक शेळी आपण घेतलेली आहे, गाभण आहे, कारण बघितलेली पण आहे आणि शक्यतो आता ते ऐंशी टक्के सौदा झालेलाच आहे त्या शेळीचा. तर ती शेळी आल्याच्यानंतर कशी आहे का आणि शंभर टक्के तुम्हाला दिसून येईल. आणि फार्मचं काम पण एकदम जबरदस्त चालू आहे. आणि तुम्ही पण असे जर घटना जर आपल्या फार्मवरती घडल्या, एखादी शेळी एखादी पिल्लू वगैरे मेलं तर जास्त काय ताण घ्यायचा नाही, होत असते शेळीपालनामध्ये, मरतुखा निसर्गाने टाकलेलीच आहे. फक्त आपला आपला कल जो असतो किंवा आपलं उद्देश असा असला पाहिजे, हेतू असा असला पाहिजे की माझ्या फार्मवरती अशा अडचणी येऊ नये, असं होऊ नये म्हणून मी काय काय करू शकतो ह्याच्यावरती जास्त लक्ष देत झाला. कारण की मी आतापर्यंत तेच करत आलो आहे, त्याच्यामुळं आतापर्यंत हे फर्स्ट टाईम आहे माझं. कारण कधीच माझ्या फार्मवरती पोट वगैरे फुगून मी शेळी बोकड वगैरे मरू दिला नाही आहे म्हणजे या चार साडेचार वर्षामध्ये. तर ठीक आहे, कारण की चुकीनं होत असतात गोष्टी. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.